सहासष्ट त्रेचाळीस फॅन्स क्लब समीर शाह चिंचपाडा थिटे मामा नेवरगाव यांचा घरचा साथ चिंचपाडा चिंचडगाव नेवरगाव मथुर आणि पिस्टन पावती क्रमांक तीन. आणि गट क्रमांक वीस तास क्रमांक आठ देवांश अर्जुन राजपूत यांचा घरचा साज बाजी आणि जलवा पावती क्रमांक दोनशे सत्याहत्तर. हा या मैदानातील शेवटचा वीस आहे. गाड्या झोपायला जा एकोणीस आणि वीस. चला पप्पू शेठ गट क्रमांक या मैदानातील सतरा सोडा.
चला गाड्या सुटल्या, चला.
सुटला सतरा सुटला आणि सतरा मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी, बैला बरोबर ड्रायव्हरचा, ड्रायव्हर बरोबर बैलांचा, सगळ्यांचा कस पणाला अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व पटकवलं. पंच निकाल गट क्रमांक सतराचा निकाल, निकाल आणि निकाल सतराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पलीगाडी महाकाल प्रसन्न पप्पू शेठ पाटील यांचा शंभू आणि महाकाल निंबोळ धुळे या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली.